मोठी बातमी, भारताचा पाकला मोठा झटका, सिंधूचं पाणी मिळणार नाहीच, अधिकृत भूमिका समोर. गेल्या काही दिवसांपासून भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध कमालीचे ताणले आहेत. सध्या या दोन्ही देशात शस्त्रसंधी झालेली असली तरी पहलगाम हल्ल्यानंतर भारताने तसेच पाकिस्तानने एकमेकांच्या विरोधात घेतलेले निर्णय कायम आहेत. असे असतानाच आता भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने पाकिस्तानबाबतच्या धोरणावर अधिकृत भूमिका सांगितली आहे. सिंधू जलवाटप कराराला देण्यात आलेली स्थगिती कायम राहील असे परराष्ट्र मंत्रालयाने स्पष्ट केले. एक चांगली भावना तसेच मैत्रीपूर्ण संबंधाला समोर ठेवून सिंधू जलवाटप करार करण्यात आला होता. गेल्या अनेक दशकांपासून दहशतवादाला खत पाणी घालून पाकिस्तानने मात्र या धोरणाला हरताळ फासला आहे. त्यामुळे CCSच्या निर्णयानुसार सीमेपलीकडच्या दहशतवादाला पाकिस्तान जोपर्यंत संपवत नाही तोपर्यंत सिंधू जलवाटप करार स्थगितच राहील असं परराष्ट्र मंत्रालयानं स्पष्टपणे सांगितलं आहे. तसेच पाकच्या गोळीचं उत्तर आम्ही गोळीनंच देऊ. भारताने पाकमधील तळांना टार्गेट केलं. 10 मे रोजी पाकिस्तानचे हवाई तळ उद्ध्वस्त केले. हवाई तळ नेस्तनाबूत झाल्यावर पाक नरमला. पराभव झाला तरी ढोल वाजवणं ही पाकिस्तानची सवय आहे असं देखील भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं पाकिस्तानला सुनावलंय.